कर्जत तालुक्यातील तलाठी मंडळाधिकाऱ्यांमार्फत आजपासून संगणकीय कामावरती बहिष्कार टाकत आंदोलनाला सुरुवात झाली आहे. विविध मागण्यांसाठी कर्जत तालुक्यातील तलाठी आणि मंडळाधिकारी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. यावेळी संगणकीय काम बंद ठेवत विरोध दर्शवलाय. कर्जत तालुक्यात तलाठी मंडळाधिकाऱ्यांनी आंदोलन सुरू करत आजपासून संगणकीय कामावर बहिष्कार टाकलाय. त्यामुळे संगणकीय काम बंद करत कर्जत तालुक्यातील तलाठी आणि मंडळाधिकारी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे संगणकीय काम बंद करत कर्जत तालुक्यातील तलाठी आणि मंडळाधिकाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळालंय. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय. कर्जत तालुक्यात तलाठी मंडळाधिकाऱ्यांचा संगणकीय बहिष्कार टाकत कर्जत तहसीलदार यांना मंडळाधिकारी आणि तलाठी यांनी निवेदन देखील दिलंय.
महसूल विभागामध्ये ग्राम पातळीवर ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी हे कार्यरत असतात आणि ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकारी हे ग्राम स्तरावर आपल्या ह्याच्या ज्या ऑनलाईन सेवा आहेत त्या जनतेला पुरवत असतात. ह्या जनतेला पुरवणाऱ्या ज्या सेवा आहेत ह्या ऑनलाईन माध्यमातून होत असताना शासनाने 2016 ते 2018च्या दरम्यानमध्ये प्रत्येक तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याला लॅपटॉप व प्रिंटर दिलेले आहेत. परंतु हे लॅपटॉप आणि प्रिंटर देऊन साधारणतः 8 ते 10 वर्ष झालेले आहेत आणि IT कालमर्यादा पाहिली तर प्रत्येक लॅपटॉप प्रिंटरला ही 5 वर्षाची आहे. त्याच्यामुळे आम्हाला दिलेली जी यंत्रणा आहे ही पूर्ण कालबाह्य झाल्या कारणाने त्या माध्यमातून चालणारी कामं ही संत गतीने होत आहे आणि विशेषतः ह्या कामामुळे जनतेच्या रोषाला आम्हाला सामोरं जावं लागतंय. याच्यासाठी आम्हाला नवीन लॅपटॉप आणि प्रिंटर मिळावे ही आज अनेक वर्ष आम्ही शासनाकडं मागणी मांडत आहे. ह्याच्याबाबत शासनाकडे निविदा देखील मंजूर झालेली आहे, परंतु प्रशासकीय मंजुरी नसल्या कारणाने आजपर्यंत आम्हाला लॅपटॉप प्रिंटर मिळालेले नाहीयेत. आमचं ध्येय हेच आहे की जनतेची सेवा करणे आणि गतिमान प्रशासन करावं, परंतु हे गतिमान प्रशासनासाठी यंत्रणा आमची तोटक पडत असल्या कारणाने आम्हाला गतिमान प्रशासन मानव करता येत नाही. त्याच्यामुळे जनतेच्या रोषाला आम्हाला सामोरं जावं लागतं. याचा उहापोहा याचाच कुठंतरी एक अर्थ निघून आमच्या महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे झालेल्या मीटिंगमध्ये एक ह्याच्यामध्ये हाक देण्यात आली का संपूर्ण ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकण्यासाठी.
आपल्याला जी शासनाने पुरवलेली DSC, digital signature certificate त्याला म्हणतात का, त्याच्याद्वारे ऑनलाईनची प्रक्रिया आम्ही पूर्ण करतो तलाठी आणि मंडळ अधिकारी. तर ही DSC आज आम्ही तहसीलदारांकडे जमा केलेली आहे. हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात आजपासून बेमुदत आम्ही सुरू केलेलं आहे. जोपर्यंत आम्हाला लॅपटॉप प्रिंटर नवीन मिळत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन सुरू राहणार आहे. आणि ह्याच्याबद्दल आम्ही जनतेची, आम्ही सगळ्यांच्या वतीने पहिली दिलगिरी व्यक्त करतो की त्यांची ह्याच्यामध्ये गैरसोय होणार आहे. पण माफ करा खातेदारांनो, ह्याची सर्वस्व जबाबदारी ही शासनाची आहे. धन्यवाद.